नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत लोणी बैल बाजार दाखवण्यासाठी. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी.
मार फोन पे लगेच चल. हा, दिला, जाऊ द्या त्याला लय.
दिला जाऊ द्या तिकडे.
तो थांबा.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे एक नंबर जोडी आहे.
पाहू पाहू.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
बोल रे, नेमकं बरं चाललंय आता होईल घडी घडी
बोल. झालं आता. काय बोला?
बरं, दहा हजार मार फोन पे, चल.
हा, दहा हजार नाही, पाच हजार आठ आठ दिवसांनी बाकीचे पैसे.
नाही, पाच हजार मारीन जाणे. दहा हजार मार. पाच
दे.
अरे इकडे रोख पैसे.
पाच हजार. हा.
घे नंबर, मार नंबर, चल.
मारा मार, टाप मार. थांब ना, दिल ना.
अरे पैशाला काय करतो? पैसे दे ना तू.
पैसे देईल ना, थांब तर मग.
बिगर पैशात नाही नेत आम्ही सोडून बांधा आमचा बैल बाजूला. लगेच साईडला घ्या.
तू पैसे मार फोन पे, चल लगेच.
अरे पैसे भेटेल ना, थांब ना, पैसे भेटेल ना, थांब ना.
मार पैसे.
केलाय का व्यवहार आपण? हा कसा व्यवहार केलाय आपण?
हा, झाला. झाला सदोतीसचा.
सदोतीस हजारला दिलेत काय?
अरे दाम रे.
मारे
हा, सदोतीस हजारला व्यवहार केलाय. दाताला कसे होते सेडी मग?
जुळले जुळले.
जुडले होते का?
हा, दाती जुळले.
बरोबर. घेणारे कुठले ते?
चाळीसगाव सांगवी.
चाळीसगाव सांगवीचे का आपल्या भागातले, म्हणजे खानदेशचे? तर मित्रांनो, या ठिकाणी चाळीसगाव सांगवीचे शेतकरी आले होते घेण्यासाठी. व्यवहार केलेला आहे, व्यवहार चांगला आहे. दाताला जुळलेले आहेत. आपण यांना काय गॅरंटी दिली मग?
काहीच नाही, आहे शेतीची गॅरंटी.
हो, नाव काय तुमचं?
मधुकर लांब.
शेतीची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे, शेतीची गॅरंटी. आपल्या भागातले चाळीसगाव सांगवीचे ते. या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. बुधवारचा बाजार असो, गाईंचा, म्हशीं, आपल्या गाईंचा आणि बैलांचा बाजार या ठिकाणी भरतो. पाहू शकता या ठिकाणी बरेच बैलजोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता या ठिकाणी पण जोडी चांगली आलेली, क्वालिटीची जोडी मित्रांनो. बाजार हा बुधवारचा असो, आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. सकाळी साडेआठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगला चालतो. लोणी बाजारामध्ये मित्रांनो गाईंचा आणि बैलांचा बाजार भरतो.
बांध इकडे भाऊ.
पाहू शकता आपण जोडी वगैरे या ठिकाणी.
कामाचे बैल आहे ते.
काय किंमत आहे यांचीवाली?
त्यांची सांगायला पासष्ट हजार आहे भाऊ.
पासष्ट हजार रुपये. आणि द्या घ्यायला कसे होतील?
काय गिरेक देईन ती.
मागता कोणी?
हा, हे काय हेच मागते.
कितीपर्यंत? किती मागितले तुम्ही?
अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न मागितले. आणि तुम्ही किती सांगितले मग फायनल?
पासष्ट.
पासष्ट मध्ये. दाताला कसे ते दोघी?
कडदात कर.
दाताला करदात आहेत. किती आणले होते सकाळपासून आज?
सहा बैल होते.
सहा आणले होते. किती विक्री मग?
तीन ओपले.
तीन विकले, आता तीन बाकीत का? सध्या काय बाजार वगैरे कसे आहेत आपलेवाले सध्या?
बरे.
बरे बाजार आहेत, बरोबर. आपल्याकडे बाजारामध्ये आपण बैलांची गॅरंटी काय देतात मग शेतकऱ्यांना?
कोणते?
नाव काय दादा आपल्याला?
बाबलाल सांगायला पस्तीस हजार.
कुठले आपण राहणार? चाळीसगावचे मित्रांनो, आपल्या भागातले ते बी चाळीसगावचे शेतकरी या ठिकाणी आलेले जोडी घेण्यासाठी. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडीला अशी जोडी.
बोला ना तू, बोला ना.
या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
बैल असा त्याच्या आईला हाकायला कोणी गणगण.
काही नका सांगा राव तुम्ही नेमकं.
हे पाहू शकता या ठिकाणी.
आम्ही म्हणा माझं मग रागाचं काय नेमकं सांग.
राग येतो. राग
हे पाहिजे जोडीला मागताय मित्रांनो या ठिकाणी.
तुम्ही जर असा भाव असा बैल आता मागितला
तुम्ही म्हणलं मग तुम्ही सांगायला काही डबल कसा मागितला
असा घ्यायलाय का तो?
बरं कसं करायचं? यांचं बरोबर आहे,
पुन्हा अशी कडी नाही वाजून द्यायचा आवताची.
तुमचं बरोबर आहे, आमचं चुकत आहे.
आता काय असा असा ठेप वीस आणि पंचवीस ला दाता लागेल नाही करू राहिलो.
मित्रांनो जोड्या बरे झालेले या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे. हे पाहिजे दोन लहान आदत वासरं पण आलेले आहेत. जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेला अशी किमतीच्या जोड्या आहेत या ठिकाणी. आपल्याला पन्नास हजारापासून तर लाखाच्या अंदर बाहेर जोड्या भेटेल. हे पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो बाजार जरा लहान आहे पण गाईंचा बाजार या ठिकाणी एकदम मोठा बाजार भरतो. या ठिकाणी खिल्लार बाजार आहे पूर्ण, पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. गावरान बैल पण आहेत, एक सिंगल गावरान आलेले आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी इकडे आदत वासरं पण आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. दादा काय किंमत आहे जोडीची सांगायला? किती?
पंचावन्न.
पंचावन्न. बाजारामध्ये कोणी मागितलं काही ना? कितीपर्यंत?
पस्तीस छत्तीस.
पस्तीस छत्तीस पर्यंत. कुठले आपण दादा?
कोल्हा.
असं आहे का? किती आणले होते मग आपण आज?
दोनच आहे.
दोनच आणले होते. कुठली खरेदी असते आपली?
पंढरपूर.
पंढरपूरची खरेदी असते मित्रांनो. जोडी पण मस्त आहे. आदत आहे ना अजून? आदत वासर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे यांचावाला. पंढरपूरची खरेदी असते, कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे मित्रांनो. तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. किती किती महिन्याचे ते?
बारा तेरा महिने.
बारा तेरा महिन्याचे असतील, म्हणजे वर्षाचे वर असतील ते. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
अजय जाधव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणतीस झिरो पाच झिरो एक.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला आदत वासर जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक सिंगल आहे. काय किंमत आहे आधीची वाली?
चाळीस आहे सांग.
सांगायला चाळीस आहे आणि द्याय घ्यायला कसं होईल?
ते घ्यायला करू त्याचे दोन.
व्यवहारामध्ये दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. बाजारामध्ये कोणी मागितला कायला?
हो मागितलं तीस पस्तीस सहा.
कितीपर्यंत? तीस पस्तीस पर्यंत मागितला गेला आहे. पाहू शकता. कुठले कुठले आपण?
सोनेवाडी शिर्डी.
सोनेवाडीची शिर्डी तिथं आपण. तर मित्रांनो जर कोणाला गोरा घ्यायचा आदत आहे ना, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो आपण.
आता
तर नाव आणि नंबर सांगा आपण.
यश जावळे ऐंशी ऐंशी शहाण्णव झिरो नऊ शेहेचाळीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. या ठिकाणी एक पंढरपूरची पण जोडी आलेली, म्हणजे पंढरपूरची खरेदी असते हे प्रॉपर इथले जे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं का दादा? नाही का? पहा मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बरेच गोरे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. हे पहा मित्रांनो या ठिकाणी बरेच बैलजोड्या बांधलेले आहेत. मित्रांनो इथले जे व्यापारी आहेत ना ते म्हणजे व्यवस्थित <laughs> आपल्याला करत नाही किमतीवाने, आपली ओळख पण नाही अशा ठिकाणी. म्हणून तुम्हाला मी फक्त एक दाखवतोय बाजार कसा भरलेला आहे, बाजारामध्ये कसे जोड्या आलेले आहेत, संपूर्ण व्हिडिओ त्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपली का जोडे? आपली जोडे नाही का? हे पहा मित्रांनो या ठिकाणी गावरान जोड पण आलेली. या बाजारामध्ये खिल्लार नॉर्मल गावरान दिसत, बाकी आदत वासरं पण आहेत. पाहू शकता या ठिकाणी बांधलेले आहेत बाकी बैल. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या, खरेदी करा. पण मित्रांनो बरेच जण कमेंट करतात की आम्हाला बाजार दाखवा, म्हणून तुम्हाला मी संपूर्ण बाजार कव्हर करतोय. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर बाजार हा बुधवारचा बाजार असो. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार जोड्यात आपल्यात काय काय किंमत आहे जोडीची? एक नंबरचे <coughs> कुठले आपण?
यांचे एक लाख रुपये सर. लवर.
लवाऱ्याचेच. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आमची खेड्यावर.
खेड्यावरची खरेदी असते. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
हां, रोखीने.
व्यवहार रोखीने व्यवहार होतात आपल्याकडे, बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
एक दहा.
सांगायला एक लाख दहा. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागितले ना.
कितीपर्यंत?
ऐंशीला.
ऐंशी पर्यंत. बरोबर. मित्रांनो, ऐंशी पर्यंत मागितले गेलीत. दाताला कसे दोघे?
कवळे.
दाताला कवडेत.
कवळे सगळ्या कामाचे.
काय गॅरंटी असणार आहे दोघांची? फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
बाईक माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला घेण्यासाठी तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी करू शंभर टक्के.
तर मित्रांनो, जोडी चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात आणि व्या- लोहाराचे व्यापारी आहेत ते. ही जोडीचे आपली जी काही काय किंमत यांचीवाली?
आपलीच आहे. हो. यांचे सांगायला एक पंधरा.
सांगायला एक लाख पंधरा. कोणी मागितले का दादा यांना?
मागितले ना.
कितीपर्यंत?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव पर्यंत. दाताला कसे ते?
कडदात करताय.
दाताला करदात आवारीवर मित्रांनो. क्वालिटी वगैरे मग एक नंबर आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर टाकलेला असो. गॅरंटी माहिती फुल गॅरंटी.
सगळ्या कामाचे.
आपल्याकडे जे आपण जोडे ते संपूर्ण गॅरंटीचे आहेत.
हो.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
सिन्नर आणि लोणी.
सिन्नर आणि लोणी. आणि खरेदी कुठली असते?
खेड्यावरचीच.
खेडेपाड्याची शेतकरीचीच खरेदी असते.
शेतकऱ्याची.
बरोबर. ही जोडीचे विकली गेली.
ती विकले गेले.
कसा आला व्यवहार मग?
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजाराला. दाताला आहे?
सहा सहा.
घेणारे कुठले शेतकरी होते?
वैजापूर.
वैजापूरचे शेतकरी होते मित्रांनो. सहा सहा दात होते. गॅरंटी वगैरे आपण त्यांना संपूर्ण दिली आहेत.
सगळ्या कामाचे.
कॅश व्यवहार झालेला आहे आपल्याला.
कॅश व्यवहार.
बरोबर. ही पण आपली का?
नाही.
नाही का? तर मित्रांनो, आज यांच्याकडे तीन चार जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. या जोडीचा व्यवहार झालेला आहे. जर कोणाला जोडी वगैरे घ्यायची असेल तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
घनश्याम मधुकर बारसकर.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस पंच्याण्णव तीन हजार.
बरोबर. आपली घरी पण दावा नसेल तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बरेच फोन येतील.
हो.
चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला तर दोन चार हजार रुपये आपण कमी करणार आहेत.
कमी करू करू.
बरोबर. तर मित्रांनो, आज आपल्याला तिघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. ही जोडी विक्री झालेली. तर तुम्हाला जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
कोणता चॅनल आपला?
तीन चार आहे.
शेठ नमस्कार.
बोला.
कुठली खरेदी असते आपल्यावाली?
बेला काष्टी.
बेले आणि काष्टी बाजाराची खरेदी असते. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
त्यावर व
वडकीचे आले तर उधार पण करता का आपण? बाकी रोख पण व्यवहार होतो.
उदारा करतो आम्ही. हा,
बरोबर. आणि सिंगल आहे का जोडी?
सिंगल सिंगलच आहे.
सिंगल सिंगल आहेत. तर कशा कशा भावाने ते सिंगल?
याचे सांगायला पन्नास आहे.
सांगायला पन्नास हजार रुपये आहेत.
सहा दाते.
दाताला सहा दात आहेत. कशाला चालू आहे मग?
हा नांगर वखार सगळ्याला चालू.
नागर वखर कामाची गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो.
गॅरंटी.
पन्नास हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत. आणि या सिंगलच्या बाजूचं चाळीस हजार रुपये मागितले कोणी बाजारामध्ये यांना?
कमी जास्त. त्याचे चाळीस. मागा ते अडतीसला.
अडतीस पर्यंत मागितला गेला. आणि याला
याला बेचाळीस लाख.
बेचाळीस पर्यंत मागितला गेलाय. आणि दाताला कसं समोरचा?
हम्म, तो कडदात करतो.
दाताला करदात होत. गॅरंटी वगैरेची कामाची फुल गॅरंटी.
सगळी कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
बाई माणसाची कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर दोन चार हजार रुपये कमी करणार आहेत आपण.
हा हा त्याचे पासष्ट.
ही आपण आहे का सिंगल? काय ऑफर आहे याचीवाली? पासष्ट. द्या घ्यायला कसं होईल?
त्याला मागायचं एकोणसाठला, दोन कमी साठला.
एकोणसाठला मागितला गेलाय. तर व्यवहारामध्ये मग बसल्यानंतर होईल ना कमी जास्त?
होईल ना.
पण तीनच आणले का पण आज?
हा, चार आहे.
चार आहेत. आणि तो बाजूचा गोरा मग?
गोरा आहे. हम्म, दोन दात गोरा.
दोन दात गोरा या. गावरानी का?
हा.
काय ऑफर आहे माहिती?
तर सांगाल तीस आहे, पंचवीसला मागा द्या.
सांगायला तीसशे पंचवीसला मागू राहिले.
हम्म.
बरोबर. मित्रांनो, आज त्यांच्याकडे चार सिंगल बैल आणलेले आहेत आणि एक गोर आहे आणि बाकीचे बैल आहेत कामाचे संपूर्ण. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. तर आपलं नाव आणि नंबर सांगा सर.
संतोष लांबगे, आडगाव.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर पस्तीस अठ्ठ्याऐंशी सदोतीस.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते?
हा, घरी जा.
शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी आपण चार बैल घरी विकले आपण, म्हणजे शेतकरी घरी पण येतात घेण्यासाठी.
मग घरी चार बैल इकले ना. हा, येते येते.
बरोबर. तर मित्रांनो, हे बाजार वगैरे चांगले आहे त्यांच्यावाले, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा एक सिंगल आहे मित्रांनो, बाकी एक सिंगल सिंगल आहे सर्व. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी वगैरे पहा, एक नंबर आहे. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर जोडी पण घेऊ शकता. तुम्हाला जर सिंगल सिंगल घ्यायचं असेल तर सिंगल पण घेऊ शकतात. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो का?
हा, होतो.
बदल्याचा व्यवहार. बरोबर. मित्रांनो, यांच्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो. जर तुमच्याकडे जोडी असेल, तुम्हाला बदला करायची असेल तर तुम्ही करू शकाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती सांगितली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.